ठाणे आणि मुंबईतील सर्वात मोठा आणि भव्य दहीहंडी उत्सव म्हणून ओळखला जाणारा संकल्प प्रतिष्ठानचा दहीहंडी उत्सव यंदा 20व्या वर्षात पदार्पण करत आहे. शिवसेना उपनेते आणि आयोजक रवींद्र फाटक यांच्या पुढाकारानं हा उत्सव शनिवारी 16 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता संकल्प चौक, रघुनाथ नगर इथे पार पडणार आहे. 2006पासून सातत्यानं साजरा होणाऱ्या या उत्सवात यंदा जागतिक विक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकासाठी 21 लाख रुपयांचं पारितोषिक जाहीर करण्यात आले. तसंच ठाणे आणि मुंबई उपनगरातील पहिल्यांदा 9 थर लावणाऱ्या पथकाला 11 लाख रुपये, तर त्यानंतर 9 थर लावणाऱ्यांना लाखो रुपयांची बक्षिसं देण्यात येतील. महिला गोविंदा पथकांसाठीही विशेष हंडी आणि पारितोषिकांची सोय असेल, अशी माहिती संकल्प दहीहंडी उत्सवाचे आयोजक माजी आमदार रवींद्र फाटक यांनी दिली. यावर्षी 3 हंडींचा थरार अनुभवायला मिळणार आहे. ठाण्यातील पथकांसाठी, मुंबईतील पथकांसाठी आणि महिलांसाठी स्वतंत्र हंडी. उत्सवात हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील नामांकित कलाकार, प्लॅनेट मराठीचे अभिनेते, हास्यजत्रा टीम तसंच दिल्लीहून येणारे खास कलाविष्कार रंगत वाढवतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांसह अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित राहणार आहेत. गोविंदांच्या सुरक्षेसाठी आयोजकांकडून सेफ्टी किट, हेल्मेट, रोप, वैद्यकीय सुविधा आणि भोजनाची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. गोपाळकाल्याच्या पूर्वसंध्येला सेलिब्रिटी हंडी फोडून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करतील. 500हून अधिक गोविंदा पथकांच्या सहभागाची शक्यता असून ठाणेकरांना साहस आणि परंपरेचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे. पथकांनी सहभागासाठी पूर्वनोंदणी संकल्प चौक नोंदणी कक्षात करावी, असं आवाहन करण्यात आलं आहे.
लयलूट करायला मिळते.
नाही, दरवर्षी आम्ही गोविंदा पथक आणि गोविंदाचे मंडळ या दिवसाची वाट बघत असतात आणि संकल्प प्रतिष्ठान हे 20 वर्ष साजरं करत आहे आणि आम्ही प्रत्येक गोविंदाला मान सन्मान देण्यासाठी आम्ही आमचं मंडळ प्रयत्न करत असतं आणि त्यांना चांगल्या सुविधा, ते वर्षभर 6 महिने 8 महिने मेहनत करत, 2-2 महिने आधी मेहनत करत असतात. जे गोविंदा, छोटे गोविंदा असतील, मोठे गोविंदा असतील आणि त्याच्या पाठी ते मेहनत करत असतात. त्यांचा काहीतरी उद्या 16 तारीखला त्याचा परफॉर्मन्स, म्हणजे त्यांचा आता समजा त्यांनी 2 महिने 3 महिन्याची मेहनत केली आहे, त्या मेहनतीला चीज देण्यासाठी आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो, दहीहंडी उत्सव. त्याच्यामध्ये त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. ते प्रत्येकजण आपलं दरवर्षीप्रमाणे येऊन आपला जेवढे थर, 7 थर असतील, 8 थर असतील, 9 थर असतील, लावायचा प्रयत्न करत असतो.
सर, यंदा बक्षिसांचं स्वरूप काय असणार आहे आणि कोणकोणते कलाकार जे आहेत ते या दहीहंडी उत्सवाला भेट देतील?
बघा, विश्वविक्रम करणाऱ्याला आम्ही 21 लाखाचं प्राईज देणार आहे मेमारामध्ये आणि ठाण्यामध्ये सर्वप्रथम जो 9 थर लावेल त्याला आम्ही 11 लाखाचं प्राईज आहे आणि बाकी 8 थर असतील, 7 थर असतील, 7 थर. त्याचबरोबर खास महिलांसाठी पण बक्षिसं ठेवली आहेत. 3 हंड्या ठेवल्या आहेत मुंबईमध्ये, मुंबईसाठी एक ठेवली आहे, ठाण्यासाठी एक ठेवली आहे आणि महिलांसाठी एक आहे. दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठान हे 3 दहीहंड्या करत असतो आणि सगळ्यांना मान सन्मान देत असतो. दरवर्षी 200 ते 250-300 गोविंदा इथे सहभागी होत असतात आणि सगळ्यांना आम्ही प्रयत्न करतो सगळ्यांना बक्षिसं मिळावी, सगळ्यांना त्यांचा मान सन्मान व्हावा, हे आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असल्यामुळे प्रत्येक गोविंदाला मान सन्मान दिला जातो.
सर, दरवर्षी कलाकारांची हंडी साजरी होऊन या दहीकाल्याला सुरुवात होते. यावर्षी कोणकोणते कलाकार या दहीकाला उत्सव म्हणजे सेलिब्रिटी हंडीला उपस्थित राहणार?
ह्या वर्षी मला वाटतं गेल्या वर्षापासून आपले हास्यजत्राची टीम, अमीन अडकड आणि त्यांच्या सर्व टीम या गेल्या वर्षापासून त्यांचं दुसरं वर्ष आहे. मला वाटतं संपूर्ण टीम या वर्षी पण त्यांची असेलच आणि मराठी कलाकार सगळेच या स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहेत. आता त्यांची नावं तुम्हाला हळूहळू उद्यापासून मिळाले जातील. त्याचबरोबर हिंदीमधील माझे सर्व मित्र जे दरवर्षी येत आहेत ते दरवर्षी येणार आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नवीन आणि वाढत जाणार आहेत. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब आणि सर्व माझे सहकारी मंत्री, आमदार या मंडळाला भेट देणार आहेत.
ओके.